करमाळा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित माने आणि त्यांच्या त्यांची टीम यांनी येथील आरोपी नामे निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, हा मोटरसायकल चोऱ्या करतो अशा गुप्त माहितीद्वारे त्याच्यावर पाळत ठेवून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी अकरा मोटरसायकल या करमाळा परिसरातून चोरल्याचे निष्पन्न झाले. सदरच्या अकरा मोटरसायकल यांनी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने हस्तगत केलेले असून त्यातून एकूण आठ गुन्हे निष्पन्न झालेले आहेत. इतर अजून चार मोटरसायकलची माहिती काढून त्या कुठून चोरल्या आहेत याबाबत याबाबत तपास सुरू आहे. तसेच आणखी एका घटनेत आरोपी नामे पृथ्वीराज गोट्या पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, राहणार नेरले, याचा नाकाबंदी दरम्यान ह्याचा पाठलाग केला असताना त्याच्याकडे जी मोटरसायकल मिळून आली ती पण चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले होते. तीही मोटरसायकल यांनी जप्त केली. अशा प्रकारे करमाळा पोलीस स्टेशनने सदरच्या बारा मोटरसायकल जप्त करून एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
नेमके कुठं कुठं अं, किती दिवसात?
ही गेल्या दोन तीन दिवसातली कारवाई आहे. सदर आरोपीने आपल्या करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, परांडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून या मोटरसायकली चोरलेल्या होत्या. त्या करमाळा पोलीस स्टेशनने यशस्वी कामगिरी करून त्या हस्तगत केलेल्या आहेत.
किती गुन्ह्यांमध्ये म्हणजे आपण किती लोकांच्या आहेत तसं काय निष्पन्न झालेलं आहे आणि कुठल्या कुठल्या आहेत?
हा, आतापर्यंत ज्या बारा मोटरसायकल मिळाल्या आपल्याला त्यातले आठ गुन्हे आपल्याकडे ऑलरेडी दाखल आहेत. ते आठ मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि चार मोटरसायकलची माहिती जी आहे ती आर टी ओ कडून आम्ही काढत आहोत. ती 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 माहिती काढल्यावर त्या मोटरसायकलच्या मालकापर्यंत पोहोचून अधिक तपास करण्यात येईल.
गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म.
म्हणजे एका दिवशी आपण पाहिलं तर एका दिवसात पाच मोटरसायकल चोरी.
हम्म. हम्म.
त्याच्या
एका दिवसात नाही, काही दिवसात असतं.
आठ आठ म्हणजे अं, या साधारणतः
हम्म. महिनाभरात. हा, बरोबर आहे. हा
म्हणजे प्रमाण तर वाढलेलं दिसतंय, मग त्याच्याबाबत नागरिकांनी.
हा त्याच्याबाबत नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपल्या जे आपण पार्किंगचे ठिकाण असतात, मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत ज्या ठिकाणी एकत्रित बरेच नागरिक राहण्यास असतात, अशा ठिकाणी सगळ्यांनी मिळून सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे किंवा आम्ही नगरपालिकेच्या मदतीने पण सी सी टी व्ही कॅमेरे शहरात बसवण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्रामपंचायतींना पण आम्ही विनंती केलेली आहे, त्यांचं प्रबोधन केलेलं आहे. सदर प्रबोधनातूनच आपल्या इथं पानसे गावात ग्रामपंचायतीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. तसाच आदर्श घेऊन इतर गावात पण गर्दी वर्दळीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी, मार्केटमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढली तर अशा चोऱ्यांना किंवा इतर चोऱ्यांना पण निश्चितच आळा बसेल.
इतर चोऱ्यांचं पण प्रमाण थोडं
त्या बाबतीत पण आता पोलीस निरीक्षक माने यांनी पदभार घेतल्यापासून आपण मोठ्या प्रमाणात चोऱ्या डिटेक्ट करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
मुद्देमाल पण हस्तगत
आणखी ज्या चोऱ्या घरफोड्या आहेत त्या त्याबाबत पण आमचं काम सुरू आहे, त्या पण लवकरच उघड होतील.
साहेब, गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे घुगे साहेब होते त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी व्यापाऱ्यांची एक मिटिंग झाली होती.
हम्म.
त्यावेळेस घुगे साहेबांनी व्यापाऱ्यांना सूचना केली होती की तुमच्या दुकानाच्या बाहेर जे सीसीटीव्ही असते ते सीसीटीव्ही रस्त्याच्या बाजूला वळवा, जेणेकरून कुठेतरी
हम्म. ते रस्त्याच्या बाजूला वळवावेत तशी विनंती आम्ही केलेली आहे. बऱ्याच लोकांनी तसं अंमलात पण आणलेलं आहे. आणखी आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्यांचं प्रबोधन करून तशी कारवाई करून घेत आहोत. ठीक आहे.
बारीक.